60 दिवस इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज 32वा दिवस आहे. कितवा दिवस आहे? कालच्या भागामध्ये आपण आईचा उच्चार, आई आई असलेले शब्द पाहिले होते. आजच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला काय पाहिजे? आईचा उच्चार, आई असलेले शब्द पाहिजे आहेत. कालचे शब्द सगळे तुम्हाला समजले होते का वाचन करायला सगळ्यांना? तर चला मग, हा, कोण सांगते? पाठीमागून सुरुवात करू आज. हा, हर्षद सांग. हा, बघा, WI चा काय झाला रे? वाई. वाई झाला. WI चा वाई. आणि एल च्या पुढे एन आहे, म्हणजे एल चा काय झाला? ल झाला. आणि डी चा ड. नंदिनी, समजलं का? Wild. WILD, wild म्हणा. हा, पुढं RI चा राई.
Right.
RI चा काय? राई. आणि FE चा फ, राईट.
Right.
या ठिकाणी ई चा उच्चार काय झालाय? अ. पण कसा आहे तो? ई कसा आहे या ठिकाणी? सायलेंट. ई चा उच्चार अ झालेला आहे, पण तो सायलेंट आहे. म्हणून RIFE चा उच्चार काय झाला? राईट. हा, WI चा वाई, WI चा वाई आणि PE चा प, wipe.
White. White.
WIPE, wipe.
W I P
हा, कार्तिक. नाही, ओळीनं म्हटलं ना मी, सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे. RI चा राई. बघा, काल RISE होता. काल काय होता? SE. बघा, या ठिकाणी आपल्याला आपण एस किंवा झेड आल्यानंतर त्याचा उच्चार झ करतो. तर मग कालचा शब्द काय होता? RISE होता, राईज होता. हा, आणि आज आहे RICE चा राईस. बघा, टीच्या पुढे कोणता अक्षर आलं रे?
E.
I आणि वाय जर आला तर काय करायचं? उच्चार स उच्चार करायचा आहे. म्हणून ह्या सी चा काय झाला? स. RICE स, राईस. म्हणा, RICE, rice. हा, यश. WI चा वाई आणि FE चा फ, wife. WIFE, wife.
W I F E.
हा, हर्षद, हसायचं नाही. बघा, SI चा, हा, पुढं कोण आहे रे? हा, SI चा साई. SI चा साई. आणि या ठिकाणी जी चा उच्चार होत नाहीये, म्हणून एन चा उच्चार काय घ्यायचा आहे? एन, न, sign. SIGN, sign.
S I
साई. हा, बघा आता या ठिकाणी लक्ष द्या सगळे. GHT आले बघा दोन चार शब्दामध्ये आले की नाही? त्या हा, त्या GHT चा उच्चार ट करायचा आहे.
Light, light. Light, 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 light,
काय करायचा आहे? ट. हा, सांग, LI चा लाई, LI चा लाई आणि GHT चा उच्चार काय करायचा आहे?
light,
ट. मग काय झाला उच्चार?
light.
Light. LIGHT light.
L I G H T light.
हा, NI चा नाही आणि GHT चा ट. NIGHT night.
N I G H T night.
हा, पुढे समर्थ. MI चा म का? MI चा माई आणि GHT चा ट. MIGHT might.
M I G H T
हा, आदित्य. TI चा टाई आणि LE चा ल. आवाज मोठा काढायचा थोडा.
tie.
Tie, TILE tie.
T I L E tie.
हा, सुधीर. BI चा बाई.
By. By.
आयचा उच्चार काय करायचा आपण इथं? आई करायचा, आई. BI चा बाई आणि LE चा ल, बाईल. BILE bile.
B I L E bile.
हा, WI चा वाई.
Wise. Wise.
हा, आणि एस चा उच्चार या ठिकाणी आपल्याला झ करायचा आहे. एस चा उच्चार काय करायचा आहे? वाईज. झ, वाईज. हा, म्हणा WISE wise.
W I S E wise.
बघा, PRI चा काय झाला यश? प्राई. काय झाला? प्राई. आणि ZE चा झ, prize. PRIZE
P R I Z E.
Prize.
Prize.
हा, CI चा सा झाला का का झाला? साई झाला, स झाला की नाही? सीच्या पुढे आय आलाय म्हणून साई ट आणि CE चा ट. LCITE site.
C I T E site.
कोणाचा आवाज यायला रे बोललेला? बोलू नका. बघा, या ठिकाणी अ चा एक, ए चा एक गट करायचा हर्षद. या ठिकाणी ए चा एक गट करायचा आहे. मग ए ला काय आहे? अ. LI चा एक गट लाई आणि KE चा क. काय झाला मग? अलाईक. म्हणा ALIKE alike. ए चा एक गट, ए चा अ, LI चा लाई आणि KE चा क.
समजलं? हा, आता बघा QUI चा. आता QU चा काय रे? QU चा सांगा. QU ला काय म्हणायचं? व. हा, बरोबर आहे. काय? व. QUI चा काय झाला? क्वाई. आणि T चा ट, क्वाईट. हा, सांग DI चा डाई. छान. आणि C चा गुड. C चा काय झाला? स. कारण C च्या पुढे काय आलाय? E आलाय. जर E, I आणि Y या तिन्हीपैकी एक अक्षर असेल तर त्याचा उच्चार काय होतो सोमेश्वर? स. लक्षात राहिलं? DICE dice. हा, तू राहिलीस का? हा, सांग. RI चा राई. आणि GHT चा काय उच्चार करायचा इथं आपल्याला? ट. GHT चा ट. मग काय झाला? Right. RIGHT, right. BI चा, हा तू सांग गौरी. BI चा डाई. आणि NE चा न, dine. DINE dine. हा, BRI चा कोण सांगत रे? ब्राई. हा, BRI चा ब्राई आणि T चा ट, bright. BRITE bright. हा हा, सांगा आता SKI चा कोण सांगल रे? हा, गुड. बघा, एस च्या पुढे ए आहे का? नाही. मग एस चा काय होणार? अर्धा स. आणि KI चा स्काय. मग काय झाला? स्काय. आणि या एस चा काय झाला? झ, skies. SKIES skies. हा हा, सांग नंदिनी. DI चा डाई आणि V चा व. V चा काय झाला? व, dive. DIVE dive. हा, आराध्या सांग. CHI, C C नुसतं CH नाही, I आहे ना पुढे त्याच्या. CHI चाई. आणि एल च्या पुढे ए नाही, म्हणून काय झाला त्याचा एचा अर्धा ल आणि डी चा ड. मग काय झाला रे? चाइल्ड. हा, CHILD child. हा, खाली बस. हा, सांग नंदिनी. हा, NI चा नाही आणि सी चा स, nice. NICE nice. हा, सांग नंदिनी. हा, FI चा फाई आणि GHT चा ट, फाईट.
F I G H T, fight. Mohit,
F I G H T, fight.
समजलं? बघा, आजच्या शब्दामध्ये आयचा उच्चार आई असलेल्या शब्दामध्ये आपण काय नवीन पाहिले? जी एच टी चा उच्चार काय करायचा इथं आपल्याला? ट करायचा आहे. बघा, L I G H T, N I G H T, M I G H T आणि आणखीन एक आहे का? R I G H T.
F I G H T.
त्या ठिकाणी हा F I G H T.
F I G H T.
याच्या ठिकाणी आपल्या जी एच टी चा काय उच्चार करायचा होता? ट उच्चार करायचा होता. समजलं सगळ्यांना? बघा, काही अडचण आहे त्याच्यामध्ये? कुणाला कोणता शब्द समजला का नसेल तर सांगा आता. समजलं सगळ्यांना? हम्म? हा, सी आय चा साई. सी आय सी च्या पुढे सी चे दोन उच्चार होतात. कोण कोणते होतात गौरी सांग? सी चे दोन उच्चार क आणि क किंवा स होतो, है की नाही?
क स.
क कधी करायचा उच्चार? जर सी च्या पुढं हा E I Y जर नसेल तर सी चा क करायचा आहे.
E I Y E I असेल तर स करायचं.
हा, आणि सी च्या पुढे जर ई किंवा आय किंवा वाय असेल तर त्या सी चा उच्चार काय करायचा आहे? स करायचा आहे. लक्षात राहिला? समजलं सगळ्यांना? सगळ्यांनी माझ्या मागे म्हणा एकदा. W I L D, wild. Mohit, लक्ष दे. R I F E, rife. W I P E, wipe. R I C E, rice. W I F E, wife. S I G N, sign. L I G H T, light. N I G H T, night. M I G H T, might. T I L E, tile. B I L E, bile. W I S E, wise. P R I Z E, prize. C I T E, cite. A L I K E, alike. Q U I T E, quite. D I C E, dice. R I G H T, right. D I N E, dine. B R I T E, bright. S K I E S, skies. D I V E, dive.
C H I L D child.
C H I L D child.
N I C E nice.
N I C E nice.
F I G H T fight.
F I G H T fight.
समजलं का सगळ्यांना? बघा, या ठिकाणी क्यू यू, त्याचा उच्चार काय करायचा आहे? क्व. क्व. आय आला तर क्वाई म्हणायचं आणि क्यू असेल, क्यू यू असेल तर क्व. बघा, Q U double E N queen. म्हणजे क्यू यू चा उच्चार काय करायचा आपल्याला? क्व. लक्षात ठेवायचा. क्यू यू चा उच्चार काय करायचा आहे? क्व. सगळ्यांना समजलं का? तर बघा, उद्याच्या स्वाध्यायामध्ये तुम्ही काय करायचे? हे शब्द 5 वेळेस लिहून आणायचे आणि ह्याचे उच्चार जसे मी आता आपण तयार केले ते उच्चार हे तुम्ही दुसऱ्या पानावर, स्वतंत्र पानावर हे उच्चार स्वतःच्या मनानं लिहून आणायचे.